मंडळी, अनेक चित्रपटांमधून वेगळे यशस्वी प्रयोग करण्यात येतात आणि अशाचं स्वागत व्हायला हवं आणि असाच एक वेगळा प्रयोग करण्यात आलाय ब्रह्मास्त्र या चित्रपटातून. म्हणजे या सिनेमात तुम्हाला जे पाहायला मिळेल ते तुम्ही अनेकदा इंग्रजी चित्रपटांमध्ये पाहिलं असेल, पण ब्रह्मास्त्र हा चित्रपट एक वेगळा अनुभव देतो, एक वेगळी व्हिज्युअल ट्रीट तुम्हाला देतो. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. ब्रह्मास्त्र हा चित्रपट कसा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बरं, ऋषी मुनींना वरदानाच्या रूपात मिळालेल्या अस्त्रांचा देवता ब्रह्मास्त्र, या ब्रह्मास्त्राच्या रक्षा करण्यासाठी काही रक्षक आहेत. या ब्रह्मास्त्राची कहाणी काय, त्याची रक्षा कोण आणि कसं करतं हे या चित्रपटात बघायला मिळतं. बरं, एक शिवा नावाचा मुलगा आहे, त्याच्यात काहीतरी वेगळी शक्ती आहे. या शक्तीचं ब्रह्मास्त्र सोबत काय कनेक्शन आहे, काय नातं आहे, या सगळ्या गोष्टी चित्रपटात हळूहळू पुढे उलगडत जातात, विविध रंजक वळण घेतात आणि अनेक ट्विस्ट आणि टर्न्स आपल्याला बघायला मिळतात. मी तुम्हाला याची कहाणी आणखी खोलात सांगणार नाही आणि कोणताही स्पॉइलर देणार नाही, पण तुम्हाला या चित्रपटाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. या चित्रपटात रणबीर कपूर जो आहे तो शिवाची भूमिका साकारतोय, आलिया भट ईशाच्या भूमिकेत दिसतीये, मौनी रॉय जी आहे टेलिव्हिजन स्टार ती जुनून ही खलनायिका साकारतीये, बिग बी अमिताभ बच्चन गुरुजींच्या भूमिकेत आहेत, तर शाहरुख खान, नागार्जुन अक्किनेनी आणि डिम्पल कपाडिया यांचे इंटरेस्टिंग कॅमिओ देखील तुम्हाला बघायला मिळते. अभिनयासाठी ओळखला जाणारा रणबीर कपूर, तर या चित्रपटाच्या बाबतीत रणबीर is back असं आपण म्हणू शकतो, कारण त्याने उत्तम सादरीकरण केलंय. शिवाच्या भूमिकेत एक वेगळी शैली त्याने सादर केली आहे, त्यामुळे त्याला शिवाच्या भूमिकेत बघायला छान वाटतंय. आलिया भट कुठेतरी मिसिंग वाटते, म्हणजे कोणत्याही व्यक्तिरेखेत अभिनयाचा कस लावणारी आलिया या चित्रपटात, संपूर्ण चित्रपटात कुठेतरी मिसिंग वाटते. पण जर आलिया आणि रणबीर यांची केमिस्ट्री म्हटलं तर दोघांची केमिस्ट्री या चित्रपटात भाव खाऊन जाते. बिग बी अमिताभ बच्चन जे गुरुजींची भूमिका साकारत आहेत त्यांच्या वाटेला फार कमी सीन्स आहेत, पण तेही तितके प्रभावी वाटत नाहीये. नागार्जुना अक्किनेनी, डिम्पल कपाडिया यांचे कॅमिओही पण तितके प्रभावी वाटत नाहीये. मौनी रॉय जुनून ही व्यक्तिरेखा ती साकारते, जे निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, खलनायिका दाखवली आहे ती, पण तिच्या वाट्याला बऱ्याच गोष्टी होत्या, तिच्या व्यक्तिरेखेत बराच वाव होता करण्यासाठी, बऱ्याच गोष्टी होत्या, पण मोनीला बघितल्यावर पुन्हा एकदा ती नागिन सिरियल आठवते, त्यामुळे बऱ्याच गोष्टी नाही तर तिची व्यक्तिरेखा ठीकठाक वाटते. जर मोनीचा लुक आणि मेकअप म्हटला तर तिची भूमिका त्या गेटअपमुळे प्रभावी वाटते. किंग खान शाहरुखचा दमदार कॅमिओ या चित्रपटात बघायला मिळतोय, म्हणजे अनेक सरप्रायझिंग एलिमेंट त्याच्यात आहेत. अर्थात शाहरुखच्या वाट्यालाही खूप छान संवाद डायलॉग झाले, त्यामुळे त्याची जी व्यक्तिरेखा आहे, त्याचा जो कॅमिओ आहे तो लक्षवेधी ठरतोय. मी सुरुवातीला म्हटलं तसं वेगळा अनुभव, याची कारण म्हणजे अयान मुखर्जीचं लेखन दिग्दर्शन, त्याने लिहिलेली या चित्रपटाची रंजक इंटरेस्टिंग कहाणी असेल, उत्कृष्ट असं व्ही एफ एक्स असेल आणि अंगावर रोमांच उभं करणारं बॅकग्राऊंड स्कोअर असेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अयान मुखर्जीचं विजन जे आहे ते आपल्याला पडद्यावर बघायला मिळतं.
आणि प्रत्येक सीनमध्ये रंगीबेरंगी दृश्य असतील, विविध गाणी असतील, आलिया रणवीरचा माइल्ड रोमांस असेल, हे सगळं लक्षवेधी आहे. म्हणजे प्रत्येक सीन जो आहे तो लार्जर दॅन लाईफ वाटतो ते या चित्रपटाच्या भव्यतेमुळे. हा चित्रपट कुठे कमी पडतो तर चित्रपटाचे संवाद. अतिशय वाईट दर्जाचे विनोद किंवा काही ठिकाणी विनाकारण असलेले संवाद जे आहेत ते कंटाळवाणे वाटतात आणि बोरिंग वाटतात. मला वाटतं संवादाच्या बाबतीत जे लेखणी आहे, डायलॉग्स आहेत ते आणखी इंटरेस्टिंग होऊ शकले असते. याशिवाय चित्रपटाचा कालावधी म्हणजे काही ठिकाणी सीन लांबवल्याचंही जाणवतं, काही सीन्स जे आहेत संवादात्मक दृश्य आहेत ती कंटाळवाणी वाटू शकतात. चारशे कोटींपेक्षा जास्त बजेट असलेला हा चित्रपट पैसा वसूल चित्रपट आहे आणि एक व्हिज्युअल ट्रीट सोबतच तुम्हाला एका वेगळ्या दुनियेचा अनुभव देऊन जातो. त्यामुळे letsupp marathi या चित्रपटाला देत आहेत फोर स्टार्स.